ूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती उत्सव असेल हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात पलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायचे असेल लावा आपण कुठंतरी आव्हान मिळायला मजकूर नसावं आणि विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या बोर्ड जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलंय की मेरा घर जला दो कोई शिकवा न होगा मुझे कतल कर दो बदला न होगा मगर शाह ने मोहम्मद कोई बात आई तो सिर्फ तलवार उठे की समजवताना होता तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधान मध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा जर पद्धतीने कोणी आव्हान ते पण पुल स्टेशनमधील पुल स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे प्रशा काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि ते काढलेले नसताना याच्यावर काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झालं हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत जा पण आज संपूर्ण ह्या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता तोडचं आयोजन केलं जातं त्यामध्ये कुणी काही त्याच्या पद्धतीने जर ह्या आव्हानाला जर काही केलं असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयितला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतल्या जी घटना समोर आल्या समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती हो पण कुठंतरी शहराला भेटीस धरायचं तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा पोलीस प्रशासनाला ब्रिटिश धरायचा तिथं असंही माहिती मिळतीये की पोलिस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली मी हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये त्यामुळे पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतले पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असते नाशिक मागणी आम्ही आता केलेली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये एक टिळा लावणारा मुलगा सुद्धा बाहेर गावचा होता तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावरने आलेला होता त्याला मॉबने मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील वेळेला गोमातेचं मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर सा रस्ता रोको झाला तिथं अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिवीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही बोलण्यासुद्धा आले नाही हे काहीच घडतं असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठलाही दिला हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही पण हे मॉब पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळाला होता त्याला पकडून मारणं हे कितपर्यंत योग्य आहे पोलिसांच्या बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी आयजनगर शहर शांत ठेवावं सर्वांचे सण उत्सव चालू आहेत कुणीही कुठेही दालबोट लागला असं काही काम करू नये अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा